लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड परिसरात हाणामारी करून लुटमार करणाऱ्या टोळीतील तिघांना पोलिसांनी एका गावठी कट्ट्यासह ताब्यात घेतलेला आहे. या टोळीतील आठ संशयित जयभवानी रोडवरील एका मैदानात दरोडा टाकण्याच्या उद्देशानं एकत्र जमलेले असताना पोलिसांनी त्यांच्यापैकी तिघांना बेड्या ठोकल्या आहे. या प्रकरणी आठ संशयितांविरोधात हत्यार प्रतिबंध कायद्याअंतर्गत उपनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस फरार झालेल्या पाच संशयितांच्या मागावर आहे. उपनगर पोलिसांनी शनिवारी दाखल केलेल्या गुन्ह्यानुसार देवळालीमधील जयभवानी रोडवर रात्री पावणे तीन वाजेच्या सुमारास संशयितांकडून दहा हजार रुपयांचे गावठी पिस्तूल, जिवंत काडतुसे, दोरी, ब्लेड आदी घातक शस्त्रे जप्त केले. स्वप्नील उर्फ भूषण सुनील गोसावी याच्याकडून दहा हजार रुपयांचं पिस्तूल, चारशे रुपयांचे दोन जिवंत काडतुसे, शंभर रुपयांचा लाकडी मूठ असलेला एक कोयता आणि धारदार शस्त्र दानिश हबीब शेख याच्या अंगझडतीत सापडले. तसंच बबलू रामधर यादव याच्या अंगझडतीत वीस फूट नायलॉनची दोरी आणि दीडशे ग्रॅम मिरची पूड आढळून आले. त्यामुळे संशयित दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. संशयितांनी या अगोदर दोन दिवसात दोन घटनांमध्ये रोकड लुटून दोघांना मारहाण केली असून या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी दखल घेत गस्त अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना तपासाचे आदेश दिले. पोलीस रात्रीची गस्त घालत असताना पहाटे पावणे तीन वाजच्या सुमारास जयभवानी रोडवरील शकुंता पेट्रोल पंपाजवळील मोकळ्या मैदानात काही संशयित उभे असलेले दिसले. त्यांची चौकशी करण्यासाठी पथक जात असताना पोलिसांना पाहून काही संशयितांनी कारमधून पळ काढला, तर कारच्या बाजूला उभे असलेले काही संशयित पळून जाण्याचा प्रयत्न करत असतानाच पोलिसांच्या पथकानं त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या अंगझडतीत त्यांच्याकडून एक गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, एक लोखंडी कोयता, एक एक नायलॉन दोरी, मिरची पूड असं दरोड्याचं साहित्य आढळून आलेलं आहे. दरम्यान या सर्व संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी अधिकची माहिती दिली.
दिनांक बावीस अकरा चोवीसच्या रात्री उपनगर पोलीस स्टेशनला माहिती आली की दोन ठिकाणी एका कारमधून काही इसमांनी येऊन अ, तोडफोड आणि भालेराव मळा या ठिकाणी तोडफोड आणि सुंदरनगर या ठिकाणी ऑफिसची तोडफोड केलेली आहे आणि जबरी चोरी केलेली आहे अशी माहिती आली. तर आम्ही आमचे डी बी पथक आणि नाशिक रोड यांचे डी बी पथक असं आमच्या हातीत गस्त करत गस्त करण्यासाठी लावलं, जेणेकरून आरोपी ताब्यात घेतले जातील. अ, गस्त दरम्यान रात्री दोन अडीचच्या सुमारास शकुंता पेट्रोल पंप या ठिकाणी देखील अ, एक कार आणि त्या कारच्या आजूबाजूला काही लोक दबा धरून बसलेले दिसले. तर पथक त्या त्यांच्याजवळ गेले असता कारमध्ये काही बस इसम बसून पळून गेले आणि त्याच्यातले तीन ते चार इसम हे अंधाराचा फायदा घेऊन पळू लागले. तर आमचे डी बी पथकाचे जे अंमलदार होते, अधिकारी होते पेट्रोलिंग करणारे, अ, यांनी त्या त्यापैकी तीन इसमांना पाठलाग करून ताब्यात घेतलेलं आहे. त्यापैकी अ, एका इसमाकडे एक अ, गावठी कट्टा दोन जिवंत कारतूससह आणि एकाकडे कोयता, दोरी आणि मिरची पावडर अशा वस्तू मिळून आलेल्या आहेत. त्या तिघा इसमांना त्यांचे नाव विचारता त्यांनी त्यांचे नाव स्वप्नील भूषण स्वप्नील उर्फ भूषण सुनील गोसावी, दानिश हबीब शेख, बबलू बबलू रामधर यादव हे तिघही जे गुन्हेगार आहेत, हे रेकॉर्डरचे गुन्हेगार आहेत, यांचा गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. त्यांना आम्ही इतर जे पळून गेलेले लोक आहेत त्यांची नावं विचारली, त्यांची नावं त्यांनी सांगितलेली आहेत. आणि त्यांनी या ठिकाणी असण्याचं कारण विचारलं असता त्यांनी त्या ठिकाणी पेट्रोल पंपाच्या ठिकाणी ते गल्ला चोरतील, गल्ला लुटणार होते असं त्यांनी माहिती दिली.
या कारवाईत स्वप्नील उर्फ भूषण सुनील गोसावी, दानिश हबीब शेख, बबलू रामधर यादव या संशयितांना ताब्यात घेतलं आहे. तर पळून गेलेल्यांमध्ये सागर म्हस्के, तुषार पाईकराव, सूरज भालेराव, अनिकेत उर्फ शबऱ्या देवरे, रोहित लोंढे उर्फ भुऱ्या आदी संशयितांचा समावेश आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.